Hey, good morning, good morning, my dear friends and students. I am Sadhana and all of you enjoying mathematics and science with me. नेहमीप्रमाणे एन्जॉय करता मॅथ्स आणि सायन्स. similarity हे चॅप्टर आपलं संपलेलं आहे. आता याच्यावरती बोर्डाच्या पेपरमध्ये तुम्हाला कुठले इम्पॉर्टंट MCQs येणार आहेत की जे आतापर्यंत बोर्डाच्या पेपरमध्ये विचारले गेले आहे. So student, this is the first MCQs for you की जे जुलै 2022 मध्ये बोर्डाच्या पेपरला विचारलं गेलेलं आहे की in triangle PQR is similar to triangle STU. दोन ट्रायंगल दिलेले आहे. कुठला एक ट्रायंगल दिलेला आहे PQR. आता हे जे आहे, बरेच विद्यार्थी MCQs मध्ये मार्क जातात आणि तुमचे आउट ऑफ मार्क्स तुम्हाला मिळत नाही. त्याच्यामुळे MCQ चे मार्क्स सुद्धा तुम्हाला आउट ऑफ मिळायला पाहिजे. त्या दृष्टीने तुम्ही ह्या MCQ ची प्रॅक्टिस करा. तुमच्या नोटबुकमध्ये नोट डाऊन करा की बोर्डाच्या पेपरला आतापर्यंत ह्या चॅप्टरमधले कुठले कुठले क्वेश्चन आलेले आहे. So it is most important. आता दोन ट्रायंगल दिलेले आहे, एक PQR आणि एक STU दिलेला आहे. दोघं काय आहे? एकमेकांना सिमिलर आहे. सिमिलर म्हणजे काय? त्यांचे शेप्स सेम आहे. त्याच्या टेस्ट पण बघितले आपण. आणि एरिया ऑफ ट्रायंगल PQR, त्यांचा रेशो पण दिलेला आहे. काय? Area of triangle PQR upon area of triangle STU यांचा रेशो पण त्यांनी तिथे दिलेला आहे. काय दिलेला आहे बघा, 64:81, 64:81 हा रेशो दिलेला आहे. Then what is the ratio of their corresponding side? तुम्हाला काय सांगितलं? एकच लक्षात ठेवायचं, करस्पॉन्डिंग साइड हा शब्द आला की लक्षात ठेवायचं प्रॅक्टिस सेट 1.4 आणि त्याचं the according to theorem of the similar triangle. मग इथे कुठलं वापरणार आहोत आपण? According to theorem of similar triangle. Theorem of similar ट्रायंगलचं जे आहे, सिमिलर ट्रायंगलचं जे थेरम आहे ते आपण इथे वापरणार आहोत. मग आता काय सांगतं रे हे सिमिलर ट्रायंगलचं थेरम आपल्याला काय सांगतं? आपण तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, area of the ratio of two similar triangle is equal to the ratio of the square of their corresponding side. आठवलं का? हेच आपल्याला इथे वापरायचं आहे. आणि मग त्यांनी आपल्याला रेशो दिलेला आहे. रेशो काय दिलेला आहे? 64 अपॉन 81. आणि त्याच्या करस्पॉन्डिंग साइडचा काय घ्यायचा आहे आपल्याला इथे? रेशो घ्यायचा आहे. मग आता करस्पॉन्डिंग साइडचा रेशो घ्यायचं म्हणजे काय करावं लागणार आहे? याचा आपल्याला स्क्वेअर रूट घ्यावं लागणार आहे. मग करस्पॉन्डिंग साइड आपण कुठलाही घेऊ शकतो. PQ घेऊ शकतो, PQ ला ST, QR, कारण की हे सिमिलर ट्रायंगल, त्याच्यामुळे कुठलीही साईड घेतली तरी चालणार आहे. मग याचा जर तुम्हाला रेशो फाइंड करायचा आहे, QR square upon समजा TU square आपण घेतला आहे, हा रेशो फाइंड करायचा असेल, we have to take the square root of both side. Taking square root of both side. मग 64, मग आता स्क्वेअर रूट म्हणजे 64चं पण स्क्वेअर रूट निघणार, इथे 81चं पण काय निघणार तुमचं? स्क्वेअर रूट निघणार आहे. इथे पण काय होणार आहे तुमचं? स्क्वेअर रूट ह्या सगळ्या पूर्ण याचं निघणार आहे, QR square आणि इथे काय आहे तुमचं हे TU square. मग तुम्हाला काय सांगितलं? स्क्वेअर रूटमध्ये हे चिन्ह हे चिन्ह कॅन्सल होत असतं आणि 64 कशाचं स्क्वेअर आहे? 64 is the square of एटचा स्क्वेअर, आठी आठी 64 ना, आणि नाईनचा स्क्वेअर किती आहे तुमचा? 81. So 8:9, 8:9 option कुठे आहे बघा. 8:9 is your option number A. मग आता तुम्हाला फसवण्यासाठी 9:8 पण दिलेलं आहे, पण आपल्याला काय लिहायचं आहे? 8:9, कारण की स्टार्टिंगला 64 आहे. So 8:9 is your answer. Option number A is your answer. So अशा पद्धतीने बोर्डाला हा खूप इम्पॉर्टंट क्वेश्चन आहे, तो मी इथे बघितला आहे आपण. Let's see the next question. Student, असाच एक इम्पॉर्टंट क्वेश्चन जुलै 2019 मध्ये सुद्धा MCQs मध्ये ह्या जो similarity जो चॅप्टर आहे त्याच्यावरती विचारला आहे. If triangle ABC is similar to triangle PQR. आता मी प्रत्येक वेळेस डायग्राम का ड्रॉ करते? कारण आपला क्वेश्चन नीट समजावं म्हणून. तुम्ही पण जर डायग्राम ड्रॉ केली तर तुम्हाला प्रश्नाचा अर्थ लवकर समजेल आणि तुम्हाला सोल्युशन लवकर सापडणार आहे. हे दोन्ही ट्रायंगल काय आहे तुमचे? सिमिलर आहे. And fourth time of area of triangle ABC is equal to 25 time of area of triangle PQR. म्हणजे हा जो ABC triangle आहे याचा 4 टाइम एरिया घेतला आणि याचा 25 टाइम एरिया घेतला तर ते दोघं इक्वल होणार आहे. मग आपल्याला AB आणि PQ चा, म्हणजे बघा AB ही AB आणि हे काय आहे तुमचं PQ, याचा रेशो इथे काढायचा आहे. काही टेन्शन घ्यायचं नाही. हे सगळं असं आठवलं की तुम्हाला काय आठवणार आहे की प्रॅक्टिस सेट 1.4 मधला कुठला थेरम आहे आपलं इथे? According to theorem of similar triangle of similar triangles, according to theorem of similar triangles, हे थेरम आपण इथे यूज करणार आहे, कारण तिथे एरियाचा रेशो दिलेला आहे. ठीक आहे, मग आपण काय करूया, हा जो एरियाचा रेशो आहे तो असा लिहून घेऊया. 4 times of area of triangle ABC is equal to 25 times of area of triangle PQR. आपण आता इथे काय करूया, ह्या संख्या संख्या एका बाजूला, अक्षर अक्षर एका बाजू करूया. पहिले काय करूया आपण, एरिया ऑफ ट्रायंगल ABC इथे लिहून घेऊया. त्याच्या खाली काय करूया, हा एरिया लिहूया. हा इकडे काय आहे, काहीच नाही म्हणजे मल्टिप्लायला आहे, म्हणून एरिया ऑफ ट्रायंगल PQR आपण इथे लिहून घेऊया. ठीक आहे, त्यानंतर इथे काय राहिला तुमचा 25, तो तसंच तसा लिहिला. नंतर हा 4 इथे काहीच नाही म्हणजे काय आहे, इथे काहीच नाही म्हणजे मल्टिप्लाय, म्हणून हा 4 काय केला आपण इकडे डिव्हाइडला नेलेला आहे. मग आपल्याला काय करायचं आहे आता, याचा इथे रेशो त्यांनी काय केला, corresponding side AB upon PQ म्हणजे करस्पॉन्डिंग साइड. मग तुमचा थेरम ऑफ सिमिलर ट्रायंगल काय सांगतं, that is the ratio of the area of two triangle is equal to the ratio of the square of their corresponding side. Corresponding साइडच्या square बरोबर असणार आहे. म्हणजे आपला इथे इक्वेशन 25 upon 4 is equal to काय होणार आहे, करस्पॉन्डिंग साइड काय दिलेली आहे, पहिल्याची AB दिली आहे त्याचा स्क्वेअर करावा लागणार आहे आणि याची PQ दिली आहे त्याचा स्क्वेअर करावा लागणार आहे. मग आपण काय करतो, दोघांचा स्क्वेअर रूट घेत असतो, taking square root of both side, taking square root of both side.
ही स्टेप विसरायचं नाही. आणि मग काही विद्यार्थी काय करतील, 25/4 लिहून आन्सर मोकळं होतील आणि आन्सर तुमचं चुकणार आहे. ठीक आहे, हे थेरम इथे वापरायचं आहे की त्याच्यामध्ये आपल्याला काय करस्पॉन्डिंग साईडचा स्क्वेअर घ्यायचा आहे. मग इथे रूट 25 करणार, इथे पण काय रूट 4 करणार, त्याच्यानंतर याला पण रूटमध्ये टाकणार AB square, AB square याला रूटमध्ये टाकणार. इथे आपण PQ square जो आहे PQ स्क्वेअरला पण काय करणार आहे, रूटमध्ये टाकणार. आता रूटचं तुम्हाला वैशिष्ट्य सांगितलं, हा 2 आणि हा रूट कॅन्सल होतो, हा 2 आणि हे रूट कॅन्सल होतो. सो AB upon BQ इथे शिल्लक राहिलं. AB upon BQ म्हणजे करस्पॉन्डिंग साईड आपल्याला इथे मिळत आहे. 25 कशाचा स्क्वेअर आहे, 25 is the square of 5 and 4 is the square of 2. Okay, so answer मिळाला आहे 5/2, म्हणजेच 5:2. मग 5:2 ऑप्शन कुठे आहे बघा, इथे 4:25 हे तर रॉंग आन्सर आहे. 2:5 उलट दिलेलं आहे, हे पण नाही आन्सर. मग 5:2 म्हणजे सी जे ऑप्शन आहे, ऑप्शन नंबर सी हे आपलं राईट आन्सर आहे. So this is most important question which is ask in July 2019 of your board exam. Okay, let's see the next example. So student, अशा पद्धतीने एक सिम्पल क्वेश्चन तुम्हाला बोर्डाच्या परीक्षेमध्ये इथे विचारला आहे. काय क्वेश्चन आहे बघा, if triangle ABC is similar to DEF, एक ट्रायंगल आहे ABC आणि DEF. बघा हा ABC आहे आणि हा DEF आहे, हे दोन्ही ट्रायंगल तुम्हाला दिलेले आहे. हे दोघं सिमिलर आहे, हे दोघं काय आहे, सिमिलर आहे. Angle A is equal to 48 degree, हा 48 डिग्री दिलेला आहे, तर डी किती आहे तो काढायचा. आता सिम्पल आहे, दोन ट्रायंगल जर तुमचे सिमिलर असतील तर हा अँगल जेवढा असणार आहे तेवढाच काय असणार आहे, ऑब्विसली दुसरा अँगल असणार आहे. डी पण किती असणार आहे, 48 डिग्री, कारण की सिमिलर ट्रायंगल जे आहे ए ए टेस्टनुसार, ए ए टेस्टनुसार एक अँगल काय असतो दुसऱ्या अँगलच्या सारखा असतो. म्हणून दोघं ट्रायंगल जर सिमिलर आहे तर मग ए तुमचा 48 आहे तर तुमचा डी किती येणार आहे, ऑब्विसली तो किती येणार आहे, 48 डिग्री इथे येणार आहे. So what is your answer? Your answer is 48 degree. ठीक आहे, खूप सिम्पल क्वेश्चन होतं. बोर्डाच्या परीक्षेमध्ये असाही प्रकारचं एक्झाम्पल तुम्हाला विचारलं जाईल. तुम्हाला दोन ट्रायंगल दिलेले आहे ABC आणि PQR in 1 to 1 correspondent. PQR आणि ABC 1 to 1 correspondence दिलेला आहे तर आणि त्यांचं रेशो पण दिला आहे साईडचा. तर मग कुठले ट्रायंगल सिमिलर आहे, मग कुठले ट्रायंगल सिमिलर असू शकतात रे? मग इथे याच्यावरून कळेल ना, A correspondence to Q, A correspondence to Q असणार आहे, बी करस्पॉन्डन्स टू आर असणार आहे आणि सी करस्पॉन्डन्स टू पी असणार आहे. म्हणजेच काय येणार आहे, in short ABC similar to QRP, QRP.
किंवा PRQ, ABC बघा, ABC या पद्धतीने हे करस्पॉन्डन्स असणार आहे. मग याच्या ह्या साईडचा रेशो, यापैकी या कुठल्या ऑप्शनमध्ये बघा रेशो काय पाहिजे तुमचा, हा रेशो पाहिजे. कुठला रेशो पाहिजे? AB upon QR. समजा आपण काय घेतलं, हा ट्रायंगल घेतलं PQR आणि ABC घेतला, पहिलं ऑप्शन घेतलं. समजा आपण इथे पहिलं ऑप्शन ट्राय केलं. पहिल्या ऑप्शनमध्ये बघा वन टू वन करस्पॉन्डन्स कसं घेतो आपण, हा पहिली पेअर घेत असतो म्हणजे PQ upon AB घेत असतो. त्यानंतर दुसरी पेअर काय घेतो, QR upon BC, QR upon BC घेत असतो. तिसरी पेअर काय करतो आपण, पहिलं आणि तिसरं, पहिलं आणि तिसरं घेत असतो, म्हणजे PR upon AC घेत असतो. मग आता पहिलं ऑप्शन बघा बरोबर आहे का, PQ upon AB दिसते तुम्हाला कुठे? नाही, हे तर कुठेच दिसत नाहीये. QR पण दिसत नाही, QR हे सगळं खाली, म्हणजे पहिलं ऑप्शन तर इथे रॉंग आहे. पहिलं ऑप्शन काय आहे तुमचं इथे रॉंग आहे. आता जाऊया आपण दुसऱ्या ऑप्शनकडे. आता दुसऱ्या ऑप्शनमध्ये बघा PQR आणि CAB दिलेला आहे. ट्रायंगल PQR, समजा PQR घेतलेला आहे आणि सिमिलर टू CAB. आता याच्याशी मॅच होतंय का बघा वन टू वन करस्पॉन्डन्स. बघा PQ पहिली पेअर काय घेतली, PQ upon CA घेतलं, ही आणि ही घेतलं. त्यानंतर काय घेतलं, हे आणि ही याची पेअर घेतली, QR upon AB. ठीक आहे. त्यानंतर PR upon CB. याच्यापैकी कुठल्या पेअर आहे बघा, बघा दिसतंय तुम्हाला. येस. जर आपण हे ट्रायंगल इकडनं घेतलं CAB, CAB आणि PQR हे उलटे ट्रायंगल घेतलं तर CA upon PQ बघा, CA upon PQ हे बरोबर येत आहे. त्यानंतर QR बघा, QR upon AB हे पण बरोबर येत आहे आणि PR upon BC हे पण बरोबर येत आहे. म्हणजे option number B is your right answer. जर तुम्ही अशी पेअर घेतली, कशी पेअर घेतली ज्यांनी CAB, CAB similar to PQR, okay. मग या केसमध्ये काय होईल आपलं, CA च्या खाली काय घेणार आपण, PQ घेणार, AB च्या खाली काय घेणार आपण, QR घेणार, AB च्या खाली QR घेणार आणि CB च्या खाली PR घेणार आहे. आणि आपले तीनही ऑप्शन मॅच होत आहेत कुठे, इथे ऑप्शन नंबर बी च्या केसमध्ये. ठीक आहे. सो अशा पद्धतीने हे पण खूप इम्पॉर्टंट एक्झाम्पल होतं. Let's see the next example student, let's see the next example. Next example मध्ये आपल्याला काय DEF आणि PQR बघा, आता सिक्वेन्स बघा, DEF आणि PQR दिलाय बघा, PQR दिलेला आहे म्हणजे त्यांनी उलट पालट दिलेलं आहे इन शॉर्ट. मग आपल्याला हा अँगल D आणि Q हा कॉन्ग्रंट दिलेला आहे, त्याच्यानंतर R आणि E हे दोघं कॉन्ग्रंट दिलेले आहे. मग सगळ्यात पहिले आपल्याला सिक्वेन्स व्यवस्थित वन टू वन करस्पॉन्डन्स आपण लिहून घ्यायचं आहे व्यवस्थित. DEF दिला आहे ना, मग EF similar कशाशी असणार आहे? DEF. इकडनं सुरुवात केली ना DEF, मग आपण पण सुरुवात QRP पासून करूया, QRP. आणि मग याचं वन टू वन करस्पॉन्डन्स लिहून घेऊया. म्हणजे इथे तुम्हाला पूर्णपणे उल्लू बनवण्यासाठी अशा पद्धतीने दिलेलं आहे. आपण one to one correspondence correct करून घ्यायचं. मग कसं करेक्ट करणार याचं? DE upon QR करणार आहोत. त्यानंतर EF upon RP, हेच वन टू वन करस्पॉन्डन्स लिहिण्याचा शॉर्टकट ट्रिक आहे, लक्षात ठेवा. त्यानंतर DF upon QP, DF upon QP आहे. ठीक आहे. आता बघा, त्यांनी विचारले फॉल्स स्टेटमेंट, याच्यात रॉंग कुठला आहे? आता बघा, पहिले EF दिसतंय तुम्हाला, EF upon PR RP सारखंच आहे, DF upon PQ, म्हणजे हे पहिली जी पेअर आहे ती तर बरोबर आहे, आपल्याला रॉंग पेअर शोधायची आहे. त्याच्यानंतर दुसरी पेअर बघा, DE upon PQ, नाही नाही, इथे PQ नाही, इथे QR आहे, म्हणजे दुसरीच पेअर काय आहे तुमची? रॉंग आहे. म्हणजे आपला आन्सर काय आहे? Option number B is your answer. आता तिसरी पेअर पण तुम्ही ट्राय करू शकता, DE upon QR बरोबर आहे, DF upon QP ही पण पेअर बरोबर आहे बघा. त्यानंतर EF upon RP आणि DE upon QR, म्हणजे ह्या तीन पेअर बरोबर आहे वन टू वन. म्हणजे तुम्ही काय कराल, याचं वन टू वन करस्पॉन्डन्स लिहिणार नाही, त्यांनी अँगल जसं दिलेलं आहे DEF इकडनं क्रमाने घेतलं ना, मग तुम्ही पण QRP ह्या क्रमाने घ्या, म्हणजे त्यावेळेस तुमचा आन्सर हे बरोबर येणार आहे. ठीक आहे, अशा पद्धतीने हे पण खूप इम्पॉर्टंट आहे बोर्डाच्या परीक्षेला. Let's move to the next example. Student, this is our third question. काय दिलेलं आहे? ट्रायंगल ABC आणि DEF हे दोघं ट्रायंगल दिलेले आहे. Both are angle B is congruent to E, हे दोघं अँगल कॉन्ग्रंट आहे. F आणि C हे दोघं पण अँगल काय आहे याचे कॉन्ग्रंट आहे. बट AB जो आहे, AB कुठे गेला? हा, this is AB. AB is third of DE, AB is third of DE, म्हणजे थर्ड ऑफ DE म्हणजे हा 1 आहे तर हा 3 आहे, हा 2 आहे तर 2 3 जा किती आहे? हा 2 3 जा 6 आहे. हा जर 3 आहे तर हा किती आहे? 3 3 जा 9 आहे. म्हणजे याच्या तिप्पट ही जी आहे साईड इथे आपल्याला दिलेली आहे, 3 टाइम्स ही जी साईड आहे याच्या 3 टाइम्स अशा पद्धतीने दिलेली आहे. Then which of the statement regarding to two triangles is true? मग राईट स्टेटमेंट कुठलं आहे ते आपल्याला इथे ओळखायचं आहे. आता सगळ्यात महत्वाचं, दोघं सिमिलर आहे कसं काय? ए ए टेस्टनुसार this angle, this angle, this angle, this angle दोघं काय आहे? सिमिलर आहे. मग सिमिलर ट्रायंगल आहे, पण ते कॉन्ग्रंट आहे का? कॉन्ग्रंट कधी म्हणतो आणि सिमिलर कधी म्हणतो? सिमिलर म्हणजे आपल्या double A test, triple A test, triple S test, SAS test याच्यानुसार आपण सिमिलर म्हणतो. पण कॉन्ग्रंट म्हणजे आपण त्याच्या 3 साइड्स पण कॉन्ग्रंट पाहिजे, 3 अँगल्स पण कॉन्ग्रंट पाहिजे, व्हर्टायसेस पण कॉन्ग्रंट पाहिजे, तेव्हाच आपण हे ट्रायंगल Congruent. आता याचे शेप काय आहे? शेप जरी वेगवेगळे आहे पण ते सिमिलर आहे म्हणू शकतो, पण याला आपण कॉन्ग्रंट म्हणू शकतो का? नाही म्हणू शकत. तर चला बघा, चार ऑप्शन तुम्हाला दिलेले आहे. The triangles are not congruent and not similar. नाही नाही, सिमिलर तर आहे, म्हणजे हे रॉंग आहे तुमचं. The triangles are similar but not congruent, हे तर बरोबर आहे तुमचं. सिमिलर आहे पण कॉन्ग्रंट नाहीये. The triangles are congruent and similar, नाही, this is wrong. Congruent, they are similar but not congruent, none of this statement, हे तर नाहीच आहे. सो ऑप्शन काय आलं तुमचं? Option number B is your right answer. Okay, clear सगळ्यांना? म्हणजे व्यवस्थित अशा पद्धतीने व्हेरीफाय. दोन ट्रायंगल हे सिमिलर असू शकतात पण ते कॉन्ग्रंट असतील का? नाही. ज्यावेळेस त्यांचे शेप पण सेम असणार आहे, त्यांच्या साईड सेम असणार आहे, त्यांचे अँगल पण काय असणार आहे? सेम असणार आहे, त्यावेळेस आपण म्हणू शकतो त्याला ते कॉन्ग्रंट आहे. ठीक आहे, let's move to next question. Student, this is our next question. Next question काय आहे? Triangle ABC and DEF are equilateral triangle. Equilateral triangle म्हणजे ज्याच्या सगळ्या साईड्स काय असतात? सेम असतात, त्याला आपण काय म्हणत असतो? इक्विलॅटरल ट्रायंगल्स असं म्हणत असतो. मग त्यांनी काय दिलेलं आहे? एरियाचा रेशो दिलेला आहे. एरिया ऑफ ABC आणि DF याचा रेशो 1:2 अशा पद्धतीने दिलेला आहे आणि AB ची व्हॅल्यू दिलेली आहे, AB ची व्हॅल्यू 4 दिलेली आहे. Then what is the value of DE? मग आता तुम्ही लक्षात घ्या, जिथे जिथे आपल्याला काय दिलेला असतो? एरियाचा रेशो दिलेला असतो. दोन ट्रायंगलच्या एरियाचा काय दिलेला असतो? इथे रेशो दिलेला असतो आणि काय दिलेलं असतं? एक साइड दिलेली असते, म्हणजे करस्पॉन्डिंग साइड. म्हणजे आपण कुठलं प्रिन्सिपल वापरणार? 1.4 मधलं थेरम वापरणार आहे. That is according to theorem of similar triangle, that is the ratio of the area of two triangle is equal to कोणाबरोबर असतो? हे थेरम आठवलं तुम्हाला? A1 upon A2 चा रेशो कोणाबरोबर असतो? That is, it is equal to the square of their corresponding side. Corresponding साइडच्या काय असतो? स्क्वेअर बरोबर असतो. ठीक आहे. मग आता आपल्याला हे कसं सॉल्व्ह करायचं समजून घ्या. आता इथे परत कशा पद्धतीने आपण सॉल्व्ह करणार आहोत. मग आता इथे तुम्हाला रेशो दिलेला आहे, तो जो रेशो आहे तो आपण काय करणार आहे? A1 upon A2 is equal to corresponding साईडचा स्क्वेअर. पहिले जो ट्रायंगल आहे त्याची करस्पॉन्डिंग साईड कुठली आहे? AB. AB किती दिलेली आहे त्यांनी? AB side दिलेली आहे 4. AB side आणि हा रेशो किती दिला आहे? 1/2. इथे 4 साईड दिलेली आहे आणि दुसरी साईड आपल्याला कुठली आहे? DE. DE ही फाइंड करायची आहे. ठीक आहे. मग 4 स्क्वेअर ॲज it is ठेवला आणि DE square पण ॲज it is ठेवला. मग पुढची स्टेप काय करतो आपण? हे स्क्वेअर रूट काढून टाकण्यासाठी त्याचं दोन्ही साईडचं taking square root of both side, taking square root of both side. दोन्ही बाजूंचं काय करतो आपण? वर्गमूळ घेत असतो, जेणेकरून स्क्वेअर रूट सोडून निघून गेल्यानंतर आपल्याला सोपं होईल. मग याचं वनचं स्क्वेअर रूट काय येईल? वनच येईल. टूचं रूट टू येणार आहे. त्याच्यानंतर हे जे आहे हे निघून जाणार आहे. हे कसं निघून जाईल तुम्हाला माहिती आहे ना? फोर स्क्वेअर असं रूट आणि इथे DE square असं रूट असल्यानंतर हे आणि हे रूट काय होतं? कॅन्सल होतं. हे आणि हे कॅन्सल होतं. मग राहिलं काय तुमचं? फोर DE राहिलं आणि क्रॉस मल्टिप्लाय करा. DE into 1 is equal to root 2 into 4. So DE is equal to 4 root 2, 4 root 2 किंवा रूट 2 4. ऑप्शन बघा, रूट 2 नाहीये, हे नाही, हे नाही, 4 root 2. Option number D is your right answer. ठीक आहे. अशा पद्धतीने कुठलं थेरम कुठे वापरायचं आहे, कुठलं प्रिन्सिपल कुठे वापरायचं लक्षात ठेवायचं. 1.4 मधलं करस्पॉन्डिंग साईड म्हणजे दोन एरियाचा रेशो दिला आणि एक करस्पॉन्डिंग साईड दिली की लक्षात ठेवायचं 1.4 मधलं थेरम आपल्याला इथे वापरायचं आहे. स्टुडंट, हे वेगळ्या प्रकारचं एक्झाम्पल आहे, फिफ्थ नंबरचं पण खूप इम्पॉर्टंट आहे. याच्या काही ट्रिक्स आहेत, त्या ट्रिक्स तुम्ही तुमच्या नोटबुकमध्ये लिहून घ्या, तेव्हाच तुम्हाला हे सॉल्व्ह करायला येईल. आता एक काय दिलेलं आहे, ट्रायंगल XY जे आहे ते BC ला पॅरलल दिलेलं आहे. हे दिलं की आपण लगेच बीपीटी थेरम वापरणार, AX is equal to XB, AY is equal to YC. पण तुम्ही याच्यात बघा कुठेही तुम्हाला AX upon XB is equal to AY upon YC इथे आहे, पण AC दिलेलं आहे. इथे काय दिलेलं आहे? AC दिलेलं आहे, त्याच्यामुळं नाही, हे नाहीये. तुम्ही सगळे ऑप्शन ट्राय करून बघा. पहिल्या याच्यामध्ये बघा AB काय दिलेलं आहे, हा पूर्ण AB घेतलेला आहे अपॉन AC upon, बघा हा AB upon AC इकडचा मोठा घेतलेला आहे आणि AX हा छोटावाला AX upon AY याचा रेशो घेतला. हे थोडंसं बरोबर वाटतंय मला. ठीक आहे. दुसऱ्या याच्यामध्ये पण मला थोडी गडबड वाटते, त्याच्यामुळे दुसरं तर ऑप्शन रॉंगच आहे. ठीक आहे. त्यानंतर तिसरं ऑप्शन आणि हे उत्तर कसं आलं ते पण मी तुम्हाला सांगणार आहे. तिसरं AX, तिसऱ्या याच्यामध्ये काय दिलेलं आहे, AX छोटा घेतलाय आणि YC घेतलेला आहे, हा याच्या आणि हा घेतलेला आहे आणि हा आणि हा याचा रेशो दिलेला आहे. ठीक आहे. पुढे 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 बघा, पुढच्या याच्यात काय दिलेलं आहे, AB पूर्ण एवढा AB घेऊन टाकलेला आहे आणि YC okay याचा एवढा घेतलेला आहे is equal to AC, AC AC कुठे गेला, AC पूर्ण हा घेतलेला आहे आणि याचा रेशो, म्हणजे याच्यामध्ये पण काहीतरी गडबड वाटते मला. ठीक आहे. ठीक आहे. अशा पद्धतीने काहीतरी विचित्र दिले, म्हणजे बीपीटी थेरम तर काही मला इथे दिसत नाहीये. मग आता आपला आन्सर कुठलं बरोबर आहे? मग आता ह्या केसमध्ये बघा, मला हे 1 नंबरचं ऑप्शन थोडं राईट वाटतंय, कारण की ते थोडंसं प्रपोर्शन मध्ये बघा AB पूर्ण AB घेतलेला आहे आणि याचा पूर्ण AC चा रेशो घेतलेला आहे, इथे AX घेतलेला आहे आणि इथे AY चा, म्हणजे सारखे सारखे रेशो इथे दिलेला आहे. ठीक आहे. आता आपण काय करणार आहे, बीपीटी थेरम वापरून हे आन्सर कसं काढायचं हे सांगते तुम्हाला मी. बीपीटी थेरम म्हणजे आपला बीपीटी थेरम नुसार काय येणार आहे, बीपीटी थेरम हा basic proportionality AX upon XB is equal to AY upon YC. हे तर तुम्हाला बीपीटी थेरम माहिती आहे. आपण इन्व्हर्टेंडो करणार आहोत. इन्व्हर्टेंडो म्हणजे काय, उलट करायचं. A upon B is equal to B upon A, हे माहिती तुम्हाला. इन्व्हर्टेंडो म्हणजे डायरेक्टली उलट करायचं आहे. हा वरती न्यायचा, AX XB वरती न्यायचा, AX खाली आणायचा. ठीक आहे. त्याच्यानंतर हा YC वरती नेला, AY. आपण हे कशासाठी, आपला आन्सर मिळवण्यासाठी सगळी खटाटोप चालू आहे. इन्व्हर्टेंडो म्हणजे पहिले काय करा, बीपीटी थेरम लिहून घ्या, त्याचं उलट करा इन्व्हर्टेंडो, इथे लिहून घ्या इन्व्हर्टेंडो. इन्व्हर्टेंडो म्हणजे उलट करायचं डायरेक्टली. ठीक आहे. त्याच्यानंतर कंपॅनंडो, कंपॅनंडो डिव्हायडंडो माहिती तुम्हाला. कंपॅनंडो म्हणजे A plus B upon B is equal to B plus C upon C, आणि डिव्हायडेंडो म्हणजे A minus B upon B is equal to A B minus C upon C. मग आता आपण हे यूज करणार आहे इथे कुठे, बाय कंपॅनेंडो, बाय कंपॅनेंडो.
कंपॅनंडो हे यूज करूया. कसं? XP plus याच्यामध्ये AX plus करा, अपॉन AX जिवंत राहील. ठीक आहे. YC plus AY is equal to AY. बघा, हे जरा वेगळं आहे, त्याच्यामुळे इथे इन्व्हर्टेंडो पण वापरतोय, कंपॅनेंडो पण वापरतोय. XB plus AX काय होणार आहे बघा, इथे या याच्यामध्ये XB plus AX याचा काय तयार होणार आहे तुमचा? याचा तुमचा AB तयार होणार आहे. मग काय झालं तुमचं? AB upon AX झालं, मिळाला answer. YC plus AY, YC plus AYचा काय तयार झाला तुमचा? AC तयार झाला, AC तयार झाला, AC upon AY. थोडं थोडं आपले चारही ऑप्शन इथे आलेले बघा. पहिला जो पर्याय आहे AB upon AC. आता आपल्याला त्याच्यानुसार फक्त कन्वर्ट करायचं. ABच्या खाली काय पाहिजे? AC पाहिजे. मग आपण आता इथे काय करणार आहे बघा, इथे काय करणार, फक्त हा जो AB आहे तो AB as it is ठेवा, is equal to हा AC वरती, तो इकडे येताना खाली आणा. त्याच्यानंतर हा AX इथे खाली वरती न्या तिकडे AX आणि अपॉन AY ठेवा. आलं आपलं फायनल आन्सर इथे आलेलं आहे. Option number 1 is your right answer. So अशा पद्धतीने वेगळे प्रश्न सुद्धा असू शकतात, ते तुम्ही शॉर्टकट ट्रिक इथे लिहून घ्या. कंपायनंडो यूज करायचं, इन्व्हर्टेंडो कुठे यूज करायचं आहे, अशा प्रकारचे वेगळे एक्झाम्पल सुद्धा तुम्हाला MCQs मध्ये फसवण्यासाठी तुमचे आउट ऑफ मार्क्स तुम्हाला मिळू नये म्हणून विचारले जाऊ शकतात. सो अशा पद्धतीने काही इम्पॉर्टंट MCQ similarity या लेसनचे मी तुम्हाला इथे सोडून दाखवलेलं आहे आणि तुम्ही पण प्रॅक्टिस करा आणि भरपूर मार्क्स मिळवा तुमच्या similarity या चॅप्टरमध्ये. सो तुम सगळ्यांना आउट ऑफ मार्क्स मिळणार की नाही मला नक्की लिहा कमेंट सेक्शनमध्ये. चला भेटूया आपल्या पुढच्या लेसनसह नेक्स्ट व्हिडिओमध्ये. आता मी थांबते. Bye everyone.